नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. विजेचा शॉक लागल्याने वसई येथील 11 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. सुरत नागपूर महामार्गावर झालेल्या अपघातात एका पोलीस कॉन्स्टेबलचा मृत्यू. दैवत येथील टेक्स्टाईल कंपनीत आढळला फुरसे प्रजातीचा अतिविषारी साप. दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्यांसाठी दिव्यांगांची आयुक्तांकडे धाव. राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी अनमोल योगदान, प्राध्यापक डॉक्टर पाटील यांचे प्रतिपादन. रेशन कार्ड धारकांना केवायसी अडचणी, शिवसेनेचा तहसीलदारांना घेराव. एलबीटी वसुली मोहीम व्यापाऱ्यांसाठी जाचक. अनुदानासाठी शेतकऱ्यांनी ई-केवायसी करावी, जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांचं आवाहन. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. वसई येथील डिसोजा हॉस्पिटल जवळील भास्कर अली भागात राहणाऱ्या एका 11 वर्षीय मुलाचा विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे भास्कर अली भागात एकच शोककळा पसरली आहे. सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे वसई विरार तसेच नालासोपाराच्या काही भागांमध्ये पाणी साचलंय. विशेष बाब म्हणजे काही ठिकाणचे विद्युत पोल व मिनी पिलर हे देखील साचलेल्या पाण्याच्या संपर्कात आले आहेत. यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका पोहोचत असतो. या संदर्भाच्या तक्रारी वसई विरारकरांनी संबंधित वीज महामंडळाकडे केल्या आहेत. मात्र आज पावेतो या तक्रारींची दखल कुठल्याच वीज अभियंत्यांनी घेतली नाही. त्यात पावसामुळे मिनी पिलर हे देखील खराब होत आहे, तरी ते दुरुस्त केले जात नाही. काल सायंकाळी वसईमधील भास्कर अली भागात राहणारा 11 वर्षीय मुलाचा शॉक लागून मृत्यू झाला. वेळेवर सदरचे पिलर दुरुस्त केले असता तर त्या मुलाचा मृत्यू झाला नसता, अशा प्रतिक्रिया विरार वसईकरांमधून उमटत आहे. दिवसेंदिवस या समस्यांमुळे छोट्या मोठ्या घटना समोर येत आहे, तरी संबंधित अधिकारी दखल घेत नाही. त्यामुळे संबंधित वीज महामंडळ आणखी कुठल्या मुहूर्ताची वाट बघताय, असा प्रश्न सध्या विरार वसईकर उपस्थित करताय. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
मराठी येते ना? तुमचं नाव काय आणि काय तुम्ही पत्रव्यवहार केलाय पूर्ण? ते डीपी ओपन आहे, आज एक मयत झाला, याच्यामध्ये कोणाची लापरवाही आहे?
याच्यात कंप्लीट पॉवर हाऊस याची लापरवाही आहे MBCची. हे नवीन साहेब माधवी साहेबची बदली झाल्यानंतर हे जे साहेब आलेले आहे ते कोणत्याही कामाचे नाही. मी कमीत कमी 10 वेळा पत्रव्यवहार केलेला आहे की हे केवढी DP उघडी आहे, कोलीवाड्याचे दिलेले आहे, केवढी जागाचं मी पेपरवर्क केलेलं आहे, त्यांना मोर्चेचं पण मी दिलेलं आहे की यांच्यात कोणीही अपघात होणार. आज अपघात झाली, याचे पहिले पण एक अपघात झालेली पाचूबंदरला, तेव्हाही यांची लापरवाही होती, आज पण यांची लापरवाही आहे. यांच्यावर कडक एकदम कारवाई झाली पाहिजे. हे नुसतं या साहेबांची बदली झाली पाहिजे. हे साहेब काय कामाचे नाही इकडे, नुसतं खुर्ची तोडतात आणि खुर्ची येऊन बसतात, काय कामाचे नाही.
एक मिनिट, मी विचारतो. तुमचं नाव काय आणि जो मुलगा मयत झालाय त्याचं नाव काय आणि तो किती वर्षाचा आहे आणि ही घटना कुठे घडली आणि कशी घडली?
माझं नाव इरफान अन्सारी आहे. तो माझा भांजा आहे. त्याचं नाव जियादून शेख आहे. त्याचे वय 9 सालचे आहे. ते भास्करवाडी जे डिसोजा हॉस्पिटल आहे ना, त्याच्या पुढे गणपतीचा तलाव आहे, त्याच्या मागे गटराच्या समोरच एक DP आहे, ते ओपन झाली होती.
हां हां.
ते सायकल चालवून येतो होता आणि त्याच्यावर पडला आणि ऑन the spot मिळाला.
याच्यामध्ये कोणाची लापरवाही तुम्हाला वाटते?
MECBची लापरवाही.
आता तुमची मागणी काय?
आम्हाला इन्साफ पाहिजे.
कधीची घटना ही?
आताची आहे, दोन तास अगोदरची आहे.
तू बोल. मराठी येते की नाही?
हा, मराठी.
दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही मुलाला उचलून आणलाय, काय घटना घडली, तुम्ही बघितलंय, काय पूर्ण घटना?
माझं नाव रिषभ पवार आहे. हा मुलगा माझा शेजारी आहे, वरच्या माळ्यावरती राहतो. मी त्याचा शेजारी आहे. तो सायकल मी यायच्या पहिले तो तिकडे पडलेला होता. काढत होते सगळी लोकं त्याला काढत होते. त्याला करंट लागलेला होता. यायच्या पहिले त्याला काढत होते. जसा काढला आहे तसं आम्ही त्याला घेऊन आलो आहे आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पहिले घेऊन गेलेलो, तिकडे त्यांना जमलं नाही. ते बोलले सरकारी दवाखान्यात घेऊन जावा आणि इकडे आल्यावरती कळलं त्याचा मृत्यू झालेला आहे.
काय कोणाची लापरवाही वाटते तुम्हाला याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये संपूर्ण वीज केंद्राची मला लापरवाही वाटते. संपूर्ण ते उघडं सोडलेलं होतं. नंतर जाऊन आम्ही फोटो काढला तिथे. त्यांच्या पोराच्या नातेवाईकांनी फोटो काढलेला आहे, ते व्हिडिओ काढलेली आहे. त्याची सायकल पोराची अजून पण पडलेली आहे. तिकडे लाकडं पण आहेत की आम्ही काढताना कसं काढलेलं आहे त्याला महत्त्वाचं म्हणून.
साक्री पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल गुलाब शिंपी वय 36 यांचा अपघातात मृत्यू झाला. ही घटना काल सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास घडली. रात्रीची ड्युटी करून घरी परतत असताना आनंदखेडे गावाजवळ हा अपघात झाला. या घटनेने पोलीस दलातून शोक व्यक्त केला जात आहे.
अपघाताबाबत दुपारी उशिरापर्यंत तालुका पोलिसात गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. गुलाब शिंपी राहणार आनंदखेडा, तालुका Dhule असे मयत पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. ते साक्री पोलीस ठाण्यात कार्यरत होते. काल ते आनंदखेडा येथे घरी आले होते. काल दिनांक 27 जून रोजी सकाळी 10:30 ते 11 वाजेच्या सुमारास ते आपल्या दुचाकीने जात होते. त्या दरम्यान महामार्गावर पुढे सळई घेऊन जाणाऱ्या कंटेनर चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने त्यावर दुचाकी धडकून गुलाब शिंपी यांच्या डोक्याला जबर मार बसल्याने ते गंभीर जखमी झाले. अपघाताची घटना लक्षात येताच ग्रामस्थांनी धाव घेत शिंपी यांना हिरे वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले. तेथे डॉक्टरांनी तपासणी करीत त्यांना मृत घोषित केले. दरम्यान गुलाब शिंपी हे अत्यंत मनमिळावू स्वभावाचे होते. सन 2014मध्ये पोलिसात ते भरती झाले होते. सध्या ते साक्री पोलीस ठाण्यात कार्यरत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, लहान मुलगा, मुलगी, भाऊ, आई असा परिवार आहे. शिरपूर तालुक्यातील दहिवद येथील टेक्स्टाईल कंपनीत फुरसे प्रजातीचा अतिविषारी व लुप्त होत चाललेला साप पकडून दहिवद येथील सातपुडा वन्यजीव संरक्षण समिती सदस्य सर्पमित्र प्रेम बिऱ्हाडे यांनी वन विभागाच्या मदतीने अनेर डॅम अभयारण्यात सोडून दिले. सर्पमित्र प्रेम बिऱ्हाडे यांच्या स्तुत्य कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. दिनांक 26 जून 2024 रोजी सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास दैवत येथील टेक्स्टाईल कंपनी येथे SP Singh यांना खडी मशीनजवळ हालचाल दिसून आली. त्यांनी जवळ जाऊन पाहणी केली असता तेथे त्यांना एक छोटा साप दिसून आला. त्यांनी विलंब न करता दैवत येथील सातपुडा वन्यजीव संरक्षण समिती सदस्य सर्पमित्र प्रेम बिऱ्हाडे यांना फोनद्वारे कळविले. सर्पमित्र प्रेम बिऱ्हाडे हे त्वरित त्या ठिकाणी पोहोचले. सर्पमित्र यांना त्या जागी सध्या विलुप्त होत चाललेल्या फुरसे प्रजातीचा अतिविषारी साप दिसला. तो साप सर्पमित्र यांनी सुरक्षितरित्या पकडून त्यास वन विभागाच्या मदतीने अनेर डॅम अभयारण्यात सोडले. दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्यांची त्वरित पूर्तता करून समस्यांचा निपटारा करावा या आशयाच्या मागणीसाठी आज भाजपा दिव्यांग विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय सरग यांच्या नेतृत्वात आयुक्त अमिता दगडे यांची भेट घेत त्यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की Dhule महानगरपालिका क्षेत्रात आज पावितो 2390 दिव्यांगांची नोंदणी झालेली आहे. प्रतिवर्षी महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी 5% निधीची तरतूद केलेली असते. सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी दिव्यांगांसाठी राखून ठेवलेला 5% निधी आज पावेतो खर्च करण्यात आलेला नाही. तसेच दिव्यांगांची नवीन नावनोंदणी व नोंदणी झालेल्या दिव्यांग विभागाकडून त्वरित सुरुवात करण्यात आली नाही. दिव्यांगांसाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून 5% निधी त्वरित खर्च करण्यात यावा. तसेच Dhule शहरातील साक्री रोडवरील मच्छी बाजार परिसरात महानगरपालिकेच्या माध्यमातून लघु व्यावसायिकांसाठी तयार करण्यात आलेले ओटे अनेक दिवसांपासून रिकामे पडलेले आहेत. सदर ओटे दिव्यांगांना व्यवसाय करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या स्तरावरून आदेशित व्हावे आदी प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यात याव्यात अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी कमलाकर महानोर, दिनेश वाघ, राजेश सिकलकर, सुनील ढोले, रवींद्र माळी, राजेंद्र चौधरी, सुनील घटी, संतोष धुमाळ आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी संजय बाबा सरक, जिल्हाध्यक्ष भाजपा दिव्यांग विकास आघाडी. आज आम्ही महापालिकेत महोदय आयुक्त साहेबांना आमच्या दिव्यांग बांधवांच्या विविध समस्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या दिव्यांग बांधवांना दरवर्षी जो 5% निधी मिळतो त्या निधीमध्ये वाढ होण्याची सर्व दिव्यांगांची मागणी आहे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना जे बेरोजगार दिव्यांग आहेत शहरात त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देणे किंवा त्यांना कुठंतरी जे शासकीय गाळे आहेत महापालिकेचे त्या गाळ्यांमध्ये त्यांना हक्काचं गाळा मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना जे बेघर दिव्यांग आहेत, ज्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही, अशा बेघर दिव्यांगांना महापालिकेच्या एखाद्या भूखंडावर दिव्यांग वसाहत निर्माण करून त्यांचं पुनर्वसन करावं अशी आम्ही महापालिकेकडं मागणी केलेली आहे. आम्ही निवेदनाद्वारे आमच्या मागण्यांचा विचार न झाल्यास आम्ही येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन महापालिकेच्या विरोधात करू. आमचा दिव्यांग हा आर्थिक दुर्बल गटामध्ये मोडला जातो. आमच्या दिव्यांगांची कोणत्याही प्रकारची आर्थिक स्थिती ही चांगल्या प्रकारची नाही आहे. दिव्यांगांना जे काही मानधन मिळतं त्याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. काही दिव्यांग शारीरिक क्षमतेमुळं काही ते काम करू शकत नाही. अशा दिव्यांगांना महापालिकेने व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देणे आणि बेघर असणाऱ्या दिव्यांगांना त्यांना हक्काचं घर महापालिकेने उपलब्ध करून देणे ही आमची मुख्य मागणी आहे आणि त्या मागणीसाठी आमच्या येणाऱ्या काळात फार मोठा लढा आम्ही लढू.
लोकांचे राजे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. Dhule जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यालय गरुड कॉलनी, नकाणे रोड, देवपूर, Dhule येथे सायंकाळी 6 वाजता अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी केलेले प्रचंड कार्य पुढील अनेक पिढ्यांचा उद्धार करणारे असल्याचे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर उषामाई पाटील यांनी केले. कार्यक्रमास अध्यक्ष मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष SM Patil, Suresh Bahalkar, Sahebrao Desai, आरतीताई पवार, चंद्रकलाताई पाटील, अर्चनाताई खैरनार आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक BA Patil यांनी, आभार प्रदर्शन अध्यक्ष संदीप पाटील यांनी केले. कार्यक्रमात शुभांगीताई निकम, सीमा वाघ, वसुमती पाटील, चंद्रकला पाटील, अलकाताई बोरसे, मनीषा पवार, चंद्राताई वाघे, नूतन पाटील, सुलभा कुवर, अर्चना खैरनार, सुरेखा नांद्रे, सपना नेरकर, साहेबराव देसाई, TP Shinde, प्राध्यापक RO Nikam, BA Patil, HO Patil, Diwan Patil, Ashok Nandre, Gokul Patil, Nitin Patil, Uttamrao Kalu Patil, Rajendra More, Tukaram Patil, doctor Sadashiv Suryavanshi, Avinash Pawar, Ganesh Shinde, Laldas Patil, Sanjay Patil, Vijay Pawar, Sandeep Patil आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्रालय करणार तसेच Dhule जिल्हा पुरवठा विभागाकडून सध्या रेशन कार्डाचे अपडेशन व KYC form भरून सर्व रेशन कार्ड धारकांची माहिती भरून घेतली जात नाही. याचा जाब विचारण्यासाठी शिवसेनेतर्फे Dhule तहसीलदारांना घेराव घालण्यात आला. रेशन कार्डधारकांना येणाऱ्या समस्यांसाठी गुरुवारी उद्धव सेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील, उपजिल्हाप्रमुख किरण जोंधळे, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, कैलास मराठे, कपिल लिंगायत, अजय चौधरी, अमोल ठाकूर यांनी Dhule ग्रामीण तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागात जाऊन कर्मचाऱ्यांना जाब विचारला. या ठिकाणी पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार अनुपस्थित असल्याचे दिसून आले. त्यानंतर सर्व नागरिकांना घेऊन शिवसैनिकांनी आपला मोर्चा तहसीलदार अरुण शेवाळे यांच्याकडे वळवला. यावेळी उद्धव सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन त्यांना घेराव घालत रेशन कार्डधारकांची समस्या मांडली. यावेळी तहसीलदार शेवाळे यांनी तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागात सुसूत्रता व सुधारणा आणण्यात येईल, तसेच या संदर्भात ई सेवा केंद्र चालकांना सूचना देण्यात येऊन नागरिकांना कुठल्याही अडचणी होऊ देणार नाही असे आश्वासित केले. तसेच नवीन शिधापत्रकधारक नाव नोंदणी, नाव वगळणे, KYC या संदर्भात रेशन चालकांना देखील योग्य समज दिली जाईल. नागरिकांनी दलालांना कुठलेही पैसे देऊन आपली कामे करू नये असे आवाहनही तहसीलदार अरुण शेवाळे यांनी केले. दरम्यान सोमवारपर्यंत कारभारात सुधारणा न झाल्यास सर्व नागरिकांना सोबत घेऊन पुरवठा विभागाच्या विरोधात जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा महानगर प्रमुख पाटील यांनी दिला आहे.
जात आहे. सध्या KYC भरण्याची प्रक्रिया त्यांची सुरू आहे. अनेक नागरिकांना KYC त्या ठिकाणी भरण्यासाठी अडचणी निर्माण होत असताना KYC करता जो थंब लागतो ते थंब मशीन त्या ठिकाणी बंद आहे. रेशन दुकानदार फक्त सकाळी 2 तास बोलवतात, दिवसभर दुकान बंद ठेवतात. तसंच कागदपत्रांच्या मागणीसाठी ते या ठिकाणी टाळाटाळ करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांचे नावं कमी झाले किंवा ज्यांना नावं ॲड करायचे त्या संदर्भामध्ये त्यांनी सेतू केंद्रांकडे जा असं पद्धतीने या ठिकाणी निर्देश दिलेले होते. पुरवठा विभागाचे इथले कर्मचारी अरेरावी सगळ्या नागरिकांशी करत होते. त्या संदर्भामध्ये आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आज या ठिकाणी आलो आणि तहसीलदार भांबरे साहेबांना या ठिकाणी भेटलो. आम्ही या ठिकाणी सर्व गोष्टींवरती चर्चा झालेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी महोदयांना देखील या संदर्भामध्ये आम्ही निवेदन देणार आहोत. सोमवारपर्यंत यांच्या या पुरवठा विभागाच्या यांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या कार्यकुशलतेमध्ये जर बदल झाला नाही तर या ठिकाणी मोठं आंदोलन नागरिकांना घेऊन शहर आणि ग्रामीणच्या सर्वच्या सर्व पदाधिकारी येऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहे. इशारा या ठिकाणी आम्ही त्यांना दिलेला आहे.
LBT ठेकेदाराबाबत Dhule व्यापारी महासंघाने आक्षेप नोंदवला असून महापालिका आयुक्तांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं आहे. मनपा उपायुक्तांच्या स्वाक्षरीमुळे शहरातील स्थानिक संस्थाकराच्या अंतर्गत नोंदणी असलेल्या व्यापाऱ्यांना नोटिसा दिल्या जात आहे. परंतु ज्यावेळी व्यापारी निर्धारणासाठी कार्यालयात जातात त्यावेळेस त्यांना 2 ते 3 तास ताटकळत ठेवण्यात येते. या LBT कार्यालयात काही अनधिकृत व्यक्तींचा वावर असल्याचा संशय महासंघाने नोंदवला आहे. LBT कार्यालयात व्यापारी वर्गाला योग्य वागणूक मिळत नाही. त्यामुळे मनपातर्फे पुन्हा सुरू करण्यात आलेल्या LBT वसुलीची मोहीम शहरातील व्यापाऱ्यांसाठी जाचक त्रासदायक असल्याचे मत व्यापारी महासंघाने नोंदवले आहे. निवेदन देतेवेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, सचिव राजेश गिंदोडिया, खेमजी पटेल, प्रशांत देवरे, सुनील अग्रवाल आदी उपस्थित होते.
महापालिकेने आता नवीनच LBT वसुलीसाठी महापालिकेने एक नवीन ठेकेदार सध्या मार्चपासून अपॉइंट केलेला आहे. त्या ठेकेदाराबाबत जे काही अडचणी व्यापारी वर्गाला येत होत्या त्या अडचणी मांडण्यासाठी आज महापालिकेच्या आयुक्त महोदयांकडे आम्ही सगळे एकत्र आलेलो होतो. याच्यामध्ये महापालिकेकडून ज्या ज्या काही अपेक्षा आमच्या होत्या, ज्याच्यामध्ये व्यापाऱ्यांना योग्य वागणूक मिळत नाही, ज्या व्यापाऱ्यांचा स्थानिक खरेदी आहे त्या स्थानिक खरेदी असलेल्या व्यापाऱ्यांना LBT लागत नाही, त्यांना याच्यातनं वगळण्यात यावं. ज्या व्यापाऱ्यांनी यापूर्वी कागदपत्र दिलेले आहेत त्यांच्याकडनं परत कागदपत्रांची मागणी करू नये. व्यापाऱ्यांना जे काही चुकीच्या लोकांकडनं ज्या काही त्रास दिला जातोय याच्यावर अंकुश आणावा. या अशा काही गोष्टींच्या बाबतीत छोट्या छोट्या गोष्टींची बिलं, चहा, पाणी, चहा, स्टेशनरी आणि पेट्रोल यांची जी काही मागणी केली जाते बिलांची, हे किरकोळ बिलांची मागणी केली जाऊ नये. या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत सकारात्मक चर्चा माननीय आयुक्त महोदय आणि उपायुक्त महोदय यांनी केली आणि त्यांनी आश्वासन दिलं की या सगळ्या गोष्टी त्वरित दूर करून लवकरात लवकर आपला त्रास बंद केला जाईल, असं या आजच्या मॅडमच्या चर्चेसोबत निर्णय झाला.
जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना eKYC व संमती पत्राअभावी अनुदान वितरित करणे प्रलंबित आहे, अशा शेतकऱ्यांनी अनुदान प्राप्त करण्यासाठी नजीकच्या आपले सरकार ई सेवा केंद्रावर जाऊन eKYC करावी असे आवाहन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी केले आहे.
2022 पासून Dhule जिल्ह्यात वेळोवेळी झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले होते. त्याबाबत पंचनामे करण्यात आले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत वाटपाबाबतचे अनुदान मंजूर झाले आहे. मंजूर झालेले अनुदान संबंधित लाभार्थी यांना बँक खात्यावर DBTद्वारे अदा करण्यासाठी लाभार्थी यांना बँक खात्यावर नजीकच्या आपले सरकार केंद्रावर eKYC करणे आवश्यक आहे. सेवा केंद्रावर ही सेवा निःशुल्क आहे. त्याचप्रमाणे सामूहिक खातेदार असल्यास अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या खात्यातील एका खातेदाराच्या नावाने संमतीपत्र तलाठी यांच्याकडे दाखल करावे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अनुदान प्राप्त करण्यासाठी eKYC करावी असे आवाहन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी केले आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. विजेचा शॉक लागल्याने वसई येथील 11 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. सुरत नागपूर महामार्गावर झालेल्या अपघातात एका पोलीस कॉन्स्टेबलचा मृत्यू. दैवत येथील टेक्स्टाईल कंपनीत आढळला फुरसे प्रजातीचा अतिविषारी साप. दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्यांसाठी दिव्यांगांची आयुक्तांकडे धाव. राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी अनमोल योगदान, प्राध्यापक डॉक्टर पाटील यांचे प्रतिपादन. रेशन कार्ड धारकांना KYC अडचणी, शिवसेनेचा तहसीलदारांना घेराव. LBT वसुली मोहीम व्यापाऱ्यांसाठी जाचक. अनुदानासाठी शेतकऱ्यांनी eKYC करावी, जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांचं आवाहन. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.